हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी करून दाखवते कांदा घालून. तो काही फोडणी आली, तो काही कांदा चिरून ठेवला मी आणि हे बटाटे. आता हो ह्याच्यामध्ये मी कांदा टाकायला. आता हे काही कांदा भाजून घेतले घ्यायले मी. काळ्या मसाल्याची भाजी आहे, पण माझ्याकडे तीखट कमी खातेत बरं. मी थोडं टाकणार आहे, जास्त टाकणार नाही. माझ्याकडे तेल आणि तीखट कमी खाते तो. आता हो का ह्याला चांगलं भाजू देते. ह्याला चांगलं भाजण्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे भाजी खूप लवकर तयार होते. का तर माझ्या मिस्टरना लवकर जेवायचं, त्यांची तब्येत ठीक नसती. आता हे चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. थोडे बटाटे चुरलेत बरं का मी रस्सा होण्यासाठी चांगला. थोडे चुरून घेतले ना रस्सा छान होते. आणि थोडे आखे बटाटे घेतले, तर शिजवलेले बटाटे बरं का. जास्त भाजायचा नाही बटाटा, एकदम कडक पण भाजायचा नाही, कांद्याचा खूप उग्र वास येतोय, म्हणून लालसर भाजायचा गोल्डन कलरवर. जास्त भाजला तर भाजीमध्ये चांगला लागत नाही, करपट भाजायचा नाही, थोडा मऊ मऊच भाजायचा. भाजीमध्ये भाजीबरोबर चांगला शिजावा. आता हे बघा चांगला शिजून भाजून आलाय. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकते. तुम्हाला मसाले जर मागून टाकायचे तर मागून पण टाकू शकता बरं का. तीखट टाकले थोडं आणि थोडा काळा मसाला टाकलाय, जास्त टाकले नाही भाजीमध्ये काहीच. आणि थोडा धने जिरे पावडर टाकले. मीठ तर आपण टाकले कांदा भाजताना. आता हे बटाटे टाकले. आता बारीक गॅस केला, ही चांगले शिजवून हलवून घेते आम्ही. चांगले हलवून घेते मी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते फोडणीला.
आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते बरं. मला रस्सा भाजी करायची सगळ्याला. आणि ह्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कोथिंबीर टाकायची. अशी रस्सा भाजीमध्ये बटाट्याच्या जास्त कूट लागत नाही का, तर ते बारीक करून टाकलं का रस्सा भाजी खूप टेस्टी होते. आता हे बघा, हे भाजी चांगली शिजली का तर मी बटाटेच उकडून घेतले होते ना अगोदर. ह्याची ग्रेव्हीची पण चांगली भाजी होती, पण कधी ग्रेव्ही नाही आपल्याला करणं झालं तर दिवशी भाजी अशी करायची, गरम पाणी टाकायचं मध्ये आणि काय शेंगदाण्याचं कूट टाकायचं. बटाटे चिरून टाकले ना भाज्या शिजलेले तर त्याला जास्त रस्स्याला कूट लागत नाही. किती छान झाली भाजी. रस्सा खूप मस्त होतोय हो, आणि भाजी खूप टेस्टी लागते कांद्याची. कधी कांद्याची करायची, कधी दह्याची करायची, कधी बटाटे हे टोमॅटोच्या ग्रेव्हीची करायची. बघा कलर, तेल पण छान आहे, पण माझ्याकडे तेल कमी खाते बरं, तब्येत बऱ्या नसतात आमच्याकडे, तेल आम्ही कमीच खातो सगळेजण. ठीक आहे, तेलाचा चांगला वरी तवंग यायला नाही. हो, भाजी चांगली शिजली बरं का. माझी ही बटाट्याची रस्सा भाजी आवडली असेल, साधी मसाल्याची रस्सा भाजी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रस्सा भाजी कशी वाटली. हे खूप चटपट होणारी रस्सा भाजी आहे बरं का, आणि खूप टेस्टी होती. धन्यवाद.